लग्न समारंभाच्या ठिकाणी चारचाकीने घेतला अचानक पेट. दहिवडी येथे गोंदवले रोड नजीक चैतन्य पानपोईच्या पुढील बाजूस असलेल्या लग्न समारंभासाठी सजवून आणलेल्या चारचाकी गाडीने अचानक पेट घेतला. यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून गाडी 70% पेटल्याने मोठी वित्तहानी झाली. घटनास्थळावरून मिळालेल्या स्थानिक माहितीनुसार चव्हाण जाधव परिवाराचा विवाह सोहळ्यासाठी शिंदी येथून नवरदेव घेऊन आलेली इर्टिका क्रमांक MH 11 DA 4618 ही गाडी लग्न ठिकाणाहून सुमारे 100 ते 150 मीटर अंतरावर उभी होती. लग्नापूर्वी नवरदेवाने देवदर्शन करून आल्यानंतर गाडी बाजूला उभी केली होती. गाडीत असणारे सर्व लोक उतरल्यानंतर गाडीने अचानक पेट घेतला. स्थानिक लोक आणि युवकांनी धावपळ करत बादल्या भरून आणत पाणी ओतून आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर शेजारी असणाऱ्या डाळिंबाच्या बागेतील असणारे बोर चालू करून पाणी मारत आग विझवली. जीवितहानी न झाल्याने स्थानिक लोकांनी आणि बघ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. पोलिसांना ही घटना अवगत होताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जळालेल्या गाडीचा पंचनामा केला. Khabar gavakdchi संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी, मान.